त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीसह आपण या ठिकाणी आलो होतो बाप मराठांना आपण यासाठी साडेचार महिन्यापासून संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होत मी जास्तीच न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या बाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे जास्त मराठ्यांच्या पोरान या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिले आज त्या माझ्या माता माउलेच्या कंपाळी कुंकू न राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला कर्ता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांच स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या पेक्षा पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सोराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथ लग्नाच्या सोयरे की जुळतात ते सर्व सगळे सोयरे गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकदे संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर अंतरवाली पासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं ही माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या त्या संघर्षाला तोंड दिलं पण मी ही या समाजाला मायबाप मानला शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगलेला संघर्ष मुलगा म्हणून वयाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीचे विनंती अजिबात नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोय हे घबरे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या नका करूनकडे बाहेर व्हाय तू ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहायला असून काय काना लागले रे काय इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनटात निघायचं शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलाय मी थांबतो चलून द्या तुमचं नाही तुमचं होऊन द्या तुम्ही आरक्षण द्यायला आले का आरडा गोंधळ करायला आले तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस उभा राहिले तर राहायला खाली बस म्हणतो तुला का दिसत नाही का मराठा समाजाच्या होते ना साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुला नाही कुठं नाही कुडू काडी आणली तो यावं आला का कशाला काड्या करतो अहो मग गब्बासा गप्बा सांगल्या तीनदा सांगितलं ना तुम्हाला जमत नाही का हळूच काडी तर होई <laughs> माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या होती नाही कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केलाय जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या माय बाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाची पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी फक्त साहेब तुम्हाला एक एकच विनंती हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघालय ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या घणघोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जी आरच्या बाबत हा जो गुलाल उधारलाय फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे आर कायमस्वरूपी राहिला पाहिजे याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं त्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे साहेबाकडं आमची विनंती अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवालीसह मागं घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः साक्ष्याला आहे जी संधी शिंदे समिती काम करते मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्या म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्याला घेण्या एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदतवाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणखी कोणते कोणते घेतले रे माझ्या ध्यानात न राहिलं ते पोर रतभर फोन करते मला काय झालं काय झालं झोपून रातभर यायला टाकलं पद त्यांनी तोही पाठपुरा तातडीनं करण्याचं ठरवलं क्युरिटी पिटिशनच्या मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्यासाठी मराठवाड्याच अठराशे चौऱ्याऐंशी चा गॅजेट तेही शिंदे साहेबांच्या समितीकडे देऊन आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे तिच्यातही कुंभीचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपोषण सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल ह्या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे माय बाप आहेत म्हणून हे लेकर रडायला तुमच्याकडेच येणार आम्हाला आधी म्हणले मुंबईतच येऊ नका म्हणलं झालं म्हणजे जनता तुमचीच सरकार तुम्हीच आणि मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हणलं मग त्याची जास्तच नाही घरी मग ह्या आज आज मैदान पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला आहे आणि गर्व सुद्धा एक माझी एक एकवटली आणि माझी जात एका शब्दालाही पुढे जात नाही हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा झालेला विजय कित्येक म्हणायचे हे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा सातारा संस्थांचंही गॅजेट तेही स्वीकारा चारी बाजून मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कोणबी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकोन होईल जिकडून घ्यायचं तिकडून घ्या पण मराठी आरक्षणात जा <laughs> आम्हाला म्हणायचे तिकून निघतानी होत नसत हे नादी लावून चाललेत तिकडे जाऊन राडा करते पोटेल बेकार हे म्हणले जाऊन होत नसतं आम्ही बी आणित असतो ना आणि आम्ही तवाच सांगितलं होतं एकोणतीस ऑगस्टला आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुटा उपटून फेकणार म्हणजे फेकणार पात्रा फेकलेल दुसरी ठोकली मराठ्यांच्या नाजी नाही लागायचं तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर आमचा नावी जे आम्ही आता ही गाव खेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य भार होऊ देणार नाही कारण ना। आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ता ही गुन्हा गोविंदांनी आणतो साहेब आमच्या गाव खेळात आत्ता ही पद्धती एवढंच घेतो मग संपेत आता कारण मला लयकाचा कच सवय सोय पाहिल्यापासून आम्ही गाव खेळत हे आमच्यात लावते भांड हे नेती नमुने हे भांड लाविते आमचा गोवा गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधवा पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडीला आता लग्नात एकमेकाच्या वाढीतील जर कोणाची मोटर जळाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव तर मराठ्यांच्या गाव खेड्या जर त्याने आजच्या अपाजला तर उद्या हे होतो आणि जर नाही पाजला तर कचा कच घोड्याला येतात एका प्रेम आहे त्यांचं एकमेकावर गाव खेड्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे म्हणतात मी नेता आहे काय ज्ञातायर तू गोर गरिबात आमच्यात भांडण नको लावू तू मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध नाही हे तुमच्या विचाराला विरोध आहेत गोडच झाली याला गोडच म्हणतात ना आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावरून मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली

शांत देत एवढं गेलेच कस काय मला काही मिळाला नाही का ते तर टप्पाडवर जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आदर देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल कि अध्या देशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून येते खाली बसा सगळे आणखी राहिले मग पुढे निघाली मग मला सोडून चालले काय बसा खाली मग सगळ्यांनी गाड्या दमने हाणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दम्माने चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होतय आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषण आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद